नमस्कार मित्रांनो, कोण्या राजाची घराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अविनाश सर येतात तर मृण्मयीचा तो लुक पाहून ते मृण्मयीवर चिडतात. तर मायाही अविनाश सरवरची भयंकर चिडते आणि ती त्या सरांना म्हणू लागते की मृण्मयीचा हा लुक तर खूपच ब्युटिफुल आहे आणि त्या लुकमध्ये ती खूप ब्युटिफुल दिसते, तरीसुद्धा तुम्ही तिला का बोलता? तेव्हा अविनाश सर विचारतात की तुम्ही नेमकं कोण आहात आणि आर्टिस्टला भेटण्याची वेळ नाटकाच्या नंतरची आहे, अजून आमचा प्रयोग व्हायचा, आत्ता आमच्याकडे वेळ नाही, तुम्ही प्लीज बाहेर जा. तेव्हा माया म्हणते की मी मृण्मयीची आई आहे, मिसेस माया प्रधान. माहितीसाठी सांगते की या कॉलेजची ट्रस्टी. तेव्हा अविनाश सर म्हणतात की मृण्मयी साडी चुकीची नेसलेली आहे, फक्त हा तिचा लुक बदला इतकेच सांगतो आणि खरंच खूप वेळ लागणार, वेळ खूप कमी आहे. तर लगेच माया त्याच्यावर चिडते आणि या शहरातले डिझायनर माझ्या ओळखीचे आहेत, मी जर एक फोन लावला तर तुमचा प्रॉब्लेम असा सुटेल. तेव्हा प्रिन्सिपल मॅडम आतमध्ये येतात. तेव्हा अविनाश सर म्हणतात की काय आहे मॅडम की मला जी ओरिजिनलिटी लागते ती तुमच्या शहरातल्या डिझायनरकडे नाही, त्यासाठी मला येथे गुंजाच लागेल आणि गुंजाला आत्ताच्या आत्ता येथे बोलवा अशी ऑर्डर ते देतात. तेव्हा माया तर भयंकर चिडते. तर प्रिन्सिपल मॅडम आतमध्ये येऊन मायाला शांत करतात आणि अविनाश सरांना म्हणतात की सर तुम्ही हे काय करतात, ते आपल्या कॉलेजच्या ट्रस्टी आहेत. तेव्हा अविनाश सर म्हणतात की आत्ता येथे एक मृण्मयीची आई म्हणून त्या आल्यात, नाटकाचा सेट आहे की हिंदी फिल्मीचा तेच कळत नाही आणि आम्हाला खरंच खूप चेंज करायचे, तुम्ही यांना बाहेर घेऊन जाण्यासाठी सांगतात. तेव्हा माया प्रिन्सिपल मॅडमला म्हणतात की बघितलेस का माझ्याशी कसे बोलतात आणि मलाच बाहेर जाण्यासाठी सांगतात. तेव्हा मृण्मयी आणि प्रिन्सिपल मॅडम हे मायाला शांत करतात. प्रिन्सिपल मॅडम मायाला म्हणतात की ते ना-, नाटकाचे डिरेक्टर आहे, त्यांच्या पद्धतीने त्यांना सर्व काही हँडल करून द्यात, तोपर्यंत तुम्ही माझ्यासोबत माझ्या कॅबिनमध्ये चला, आपण एकमेकींसोबत चहा घेऊयात. आणि अविनाश सरांना म्हणतात की तुम्हाला गुंजा हवी ना येथे, फक्त मला दहा पंधरा मिनटं द्या, मी गुंजाला येथे बोलावून घेते. तर अविनाश सर म्हणतात की ठीक आहे. प्रिन्सिपल मॅडम मायाला बाहेर घेऊन जातात. तर अविनाश सर तेथील एका मुलीवर ओरडतो की बाय उभे का राहिलात, बाहेर जा. तेव्हा मृण्मयी म्हणते की सर प्लीज शांत व्हा. तर अविनाश सर रागाने म्हणतात की काय आहे की येथे प्रत्येकजण डिरेक्टर झालाय आणि रागाने ते सुद्धा बाहेर निघून जातात. तर मृण्मयीला भयंकर चीड येते. त्यानंतर इकडे कबीर हा आपल्या स्क्रिप्टच्या आणि आपल्या पार्टची प्रॅक्टिस करत असतो. तर उमेर म्हणतो की काय आहे कबीर, या नाटकातील तुझा पार्ट आणि त्याबद्दलची भूमिका आणि तुझी जी काही सिच्युएशन आहे ती एकदम मॅच होते. तेवढ्यात प्रिन्सिपल मॅडम येतात आणि कबीरला म्हणतात की मिस्टर सरपोतदार, मिसेस प्रधानांच्या कॉस्ट्युमचा थोडासा प्रॉब्लेम झाला आणि तो दुरुस्त करण्यासाठी अविनाश सरांनी दहा मिनिटात गुंजाला इथे बोलवण्यासाठी सांगितले, त्यामुळे तुम्ही तिला लवकर बोलावून घेतात का? तर कबीर म्हणतो की हो. कबीर उमेरच्या हातामध्ये बाईकची चावी देऊन उमेरला गुंजाला घेऊन यायला सांगतो. तर उ-, उमेर हा निघून जातो. कबीर आपल्या स्क्रिप्टची ही प्रॅक्टिस करत असतो आणि तो विचार करतो की का आपण सतत एकमेकांच्या समोर येत असतो, आपला मेळ बसणे अशक्य असले तरीही कोण आपल्याला सतत एकत्र आणते. त्यानंतर इकडे बाबळी ही गुंजाला भेटायला जाण्याची तयारी करत असते. तेवढ्यात तेथे तुळसाक्का ही बाबळीला गूळ देण्यासाठी येते. तर बाबळीची ती तयारी चाललेली बघून तुळसाक्का विचारते की अगं काय, कुठे जाते, कसली तयारी करतेस? तेव्हा बाबळी म्हणते की अगं मी गुंजाला भेटायला तिकडे शहराकडे जाते, परंतु तू कुणाला काही सांगू नकोस. तुळसाक्का विचारते की अशी अचानक का निघालीस? बाबळी म्हणते की मला तिची आठवण येते आणि येथून जेव्हा ती गेली तेव्हा तिला गोळी लागली होती आणि तेव्हापासून मी गुंजाला बघितले सुद्धा नाही ग. तिच्या आठवणीने माझा जीव कासावीस झाला. तर तुळसाक्का म्हणतात की तू एकटीच जाणार का? बाबळी म्हणते की हो, आणि मला बघायलाच हवे की ती व्यवस्थित सासरी राहते की नाही. रोज रात्री तिची आठवण मला येते आणि तिचा आवाज मला ऐकू येतो आणि एकदा गुंजाला जर मी बघितले तर माझा जीव शांत होईल, कारण तिची आठवण मला सतत सतावत असते. तर तुळसाक्का म्हणते की ही गुळाची ढेपसुद्धा तू तिकडे गुंजाची सासरी घेऊन जा. आणि तयारी करून बाबळी ही निघते आणि निघताना तुळसाक्काला म्हणते की अगं माझं एक काम कर, कारण मी येथे नसताना तुळ तुळसाक्का तू कडवाजीला खायला प्यायला देशील का? तर तुळसाक्का म्हणते की तू इथली काळजी करू नकोस, तू जा व्यवस्थित. तर इकडे गुंजासुद्धा आपल्या कपड्याचे गाठोडं भरून ती चिठ्ठी ती साहेबाच्या रूममध्ये ठेवण्यासाठी येते. तेव्हा गुंजाच्या डोळ्यामध्ये खूप पाणी येत असते आणि ती चिठ्ठी कबीरच्या रूममध्ये ठेवून ती गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर येते आणि या घरातील सर्व माणसाला सुखी ठेव असे जेव्हा म्हणत असते तेवढ्यात गुंजाच्या कानावर कबीरच्या बाईकचा आवाज येतो. तर गुंजा विचार करते की साहेबा इथे कशाला आले असतील आणि तेवढ्यात उमेर आतमध्ये येतो आणि गुंजा असे बोलतो तर गुंजाच्या हातातील ते कपड्याचे गाठोडे खाली पडते. तेव्हा उमेर ते सर्व बघून त्याला धक्का बसतो आणि गुंजाला विचारतो की बहना तू हे काय करतेस, कबीरला न सांगता तू कुठे सोडून चालली होती आणि ते गाठोडं तू तिकडे ठेवून दे आणि माझ्यासोबत चल असे उमेर म्हणतो. तेव्हा गुंजा विचारते की कुठे? तर उमेर झालेला सर्व प्रकार गुंजाला सांगतो. मृण्मयी भाभी आणि कबीर यांना तुझी गरज आहे, गुंजा तुला माझ्यासोबत यावे लागेल. तुझा हा पळून जाण्याचा जो वेडेपणा आहे त्या विषयावर आपण नंतरच बोलू, आत्ता तू माझ्याबरोबर चल. तेव्हा गुंजा ते गाठोडे उचलते आणि उमेरला म्हणते की नाही मी येईल, परंतु या गाठोड्याबरोबरच, आता मी माघार घेणार नाही. त्यानंतर इकडे कॉलेजवर कबीरची ही प्रॅक्टिस सुरूच असते आणि सर्वजण तयारी करत असतात आणि तेवढ्यात घरातील सर्वजण आणि इतर पाहुणे मंडळी हे नाटकाच्या हॉलमध्ये येऊन बसतात आणि त्याच वेळेस नाटकाचे म्हणजे या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक असतात ते अनाऊन्स करून सांगत असतात आणि सर्वांचे सुस्वागतम करून आजच्या ह्या सोहळ्याची पहिली नाटिका भूमी रसिक प्रेक्षकांसमोर लवकरच सादर होईल असे सांगतात. तर कबीर हा आणखीन घाबरतो. कबीर विचार करतो की गुंजा आली की नाही आणि कबीर लगेच उमेरला फोन लावून तू कुठे आहे असे विचारतो. त्यानंतर इकडे मायासुद्धा मृण्मयीचा मेकअप करण्यासाठी काही पार्लरला फोन करत असते. तर तेवढ्यात हे वॉचमन येतात आणि मॅडम तुम्ही येथे मध्येच थांबू नका, कारण पाहुणे मंडळी येतात आणि त्यांना वाटेत अडवे नको, येथे गर्दी करू नका. तर माया म्हणते की दिसत नाही का मी फोनवर बोलते ते. ते वॉचमन म्हणतात की तुम्ही बाहेर जाऊन बोला. तेव्हा माया भयंकर त्या वॉचमनवर चिडलेली असते. तेवढ्यात रणजित येतो आणि त्या वॉचमनला म्हणतो की तू कुणाशी बोलतो हे तुला समजते का? आणि या कॉलेजच्या ट्रस्टी मॅडम असून मृण्मयी मॅडमच्या आई असल्याचे तो सांगतो. आणि तू नवीन जॉईन झाला असला तर त्या अगोदर माहिती काढून घे आणि मग तू हे तोंड चालवत जा. आणि रणजित त्या वॉचमनला मायाचे मायाला सॉरी म्हणण्यासाठी सांगतो. तेव्हा वॉचमन मायाला म्हणून म्हणतो की मला खरंच काहीच माहिती नव्हते आणि सॉरी बोलून तेथून निघून जातो. तेव्हा माया जायला निघते तर रणजित त्याची ओळख करून देतो की मी मृण्मयीचा कॉलेज मित्र रणजित. तर माया विचारते की तिचा परफॉर्मन्स बघण्यासाठी तू आला का? तर रणजित म्हणतो की हो, आणि कबीरचा सुद्धा, आणि मी दैनिक नवज्योतचा संपादक म्हणजे कबीरचा नवीन बॉस. तर मायाला तर त्याला भेटून खूप आनंद होतो. त्यानंतर इकडे मृण्मयी ही तयार झालेली नसते, तिला भयंकर अशी चीड येत असते आणि आपल्या हातातील ते लोखंडी बांगड्या काढून ती फेकून देते, कारण गुंजा तिला तयार करण्यासाठी येणार हे तिला समजतात. तिला आणखीन भयंकर राग आलेला असतो. त्यानंतर इकडे अविनाश सरांची खूप मस्त तयारी चालू असते. तर कबीर विचारतो की सर शो आता सुरूच होईल का? तर अविनाश सर म्हणतात की मृण्मयी अजून रेडी झालेली नाही आणि ती रेडी झाल्याशिवाय थर्ड बे बेलसुद्धा देता येणार नाही. तर अविनाश सर आतमध्ये मृण्मयीकडे जातात. तर इकडे उमेर धावतच येतो आणि कबीरला म्हणतो भाभी रेडी होतात, गुंजा तिकडे गेलेली आहे. तेव्हा कबीरच्या जीवात जीव येतो. तेव्हा कबीर जायला निघतो तर उमेर म्हणतो की एक बॅड न्यूज सुद्धा आहे की गुंजा ही घर सोडून जाण्याचा निर्णय घेतला म्हणजे ती निघालेली आहे. तेव्हा कबीरला तर धक्काच बसतो. त्यानंतर इकडे गुंजा मृण्मयीला तयार करते. तर मृण्मयी ही मुद्दाम गुंजावर खुश होण्याचे नाटक करून गुंजाला मिठीत घेते आणि गुंजाला thank you बोलते. तर गुंजा म्हणते की अहो thank you कशाला म्हणता, उलट मी तुमच्या कामी आले हे माझंच नशीब समजायचे. तर तेवढ्यात दरवाजाचा आवाज येतो. तर गुंजा ही दरवाजा उघडते तर तेथे कबीर असतो. कबीरला बघून गुंजाला सुद्धा आनंद होतो आणि गुंजाला बघून कबीरला सुद्धा. तेव्हा कबीर लगेच मृण्मयीला विचारतो की रेडी आहेस का आणि चल लगेच, आणि कबीर निघून जातो. तर गुंजा जायला निघते तर मृण्मयी म्हणते की थांब गुंजा, आणि मृण्मयी गुंजाजवळ येऊन गुंजाला म्हणते की नशीब तुझे नाही तर नशीब माझं आहे, इतक्या ऐन वेळेस तू माझ्यासाठी धावत पळत आली, पण सगळ्या गोष्टी ह्या नशिबावर मी सोडणार नाही. तर गुंजा विचारते की म्हणजे काय? मृण्मयी म्हणते की तुझ्या आणि माझ्या काही गोष्टी अशा आहेत, जेव्हा जेव्हा माझ्या आजूबाजूला असते तेव्हा माझ्या आयुष्यात काही गोष्टी अशा घडत असतात, माझ्या सुखी संसाराला माझ्या सुखी आयुष्याला तुझी नजर लागली. दरवेळेस जेव्हा सुरळीत सर्व काही सुरू असते तेव्हा तू येत असते आणि माझ्या वाट्याला आलेले सुख तू सर्व घेऊन जाते. तेव्हा मृण्मयी भयंकर चिडते आणि माझी मम्मा एकदम योग्य सांगत असते की जेव्हा ते सुख मिळत नाही तर ते ओरबडून घ्यायचे असते आणि तुमच्या सुखाच्या आड येणाऱ्याला नजरेआड करायचे असते, सर्व नशिबावर सोडून द्यायचे नसते. तर मृण्मयी रागाने गुंजाला ढकलून देते आणि बाहेरून दरवाजा लावून घेते. तेव्हा कबीर ऐनवेळेस तेथे येतो आणि मृण्मयीला म्हणतो की तू इतक्या खालच्या पातळीला जाऊ शकतेस का? आणि तो दरवाजा उघडायला लागतो तर मृण्मयी कबीरचा हात धरते आणि कबीरला म्हणते की खबरदार ही कडी उघडलीस तर तुला आपल्या नात्याची शपथ आहे. तर कबीर मृण्मयीला म्हणतो की जे नातं अशा फालतू गोष्टींची परीक्षा मागते ते तकलादू नाते नसलेले बरे. आणि मृण्मयीच्या हातातील हात रागाने हिसकावून घेतो. ते सर्व ऐकून गुंजा लगेच आतमधून दरवाजा लावून घेते. तर कबीर दरवाजा उघडत असतो, मृण्मयी त्याला अडवत असते. तेव्हा कबीर गुंजाला विचारतो की गुंजा तू ठीक आहे ना, तू दरवाजा का उघडत नाही? तेव्हा गुंजा म्हणते की साहेबा कडी मी बाहेरून नाही तर आतून लावून घेतली. कबीर म्हणतो की गुंजा कसला मूर्खपणा, तुझी काही चूक नाही, तू स्वतःला आतमध्ये का कोंडून घेतेस? आणि कबीर गुंजाला दरवाजा उघडायला सांगत असतो. तेव्हा गुंजा म्हणते की आता दरवाजा तेव्हाच उघडेल जेव्हा तुमचे नाटक संपेल. आणि गुंजा म्हणत असतो की दरवाजा उघड, तर गुंजा काही दरवाजा उघडत नसते. तर मृण्मयी विचार करते की कधी कधी ती विडी गुंजा ही कबीरपेक्षा सुद्धा ही स्मार्ट निघते. मृण्मयीला मात्र आनंद होऊन तेथून ती निघून जाते. तर कबीर गुंजाला आग्रह करत असतो आणि गुंजा काही ऐकत नाही, दरवाजा उघडत नसते. त्यामुळे वेळ सुद्धा होत चाललेला असतो आणि कबीर सुद्धा बाहेर येतो. तेव्हा मृण्मयी बाहेर रेडी होऊन येते आणि अविनाश सरांना तिचा लुक दाखवते. तर अविनाश सर म्हणतात की हे योग्य आहे आणि त्यांना मृण्मयीचा हा लुक आवडतो. मृण्मयी खुश होऊन अगदी स्टेजवर येत असते तर तिचा धक्का एका तेथील लाईटच्या वस्तूला लागतो आणि मृण्मयीच्या पायाला जबर अशी जखम होऊन ती खाली पडते आणि जोरजोराने किंचाळू लागते. तर अविनाश सर म्हणतात की मृण्मयी कशी पडली? तेव्हा बाहेर सर्वजण हे बोलणे ऐकतात. तर माया, मधू आणि सर्वेश्वर यांना तर धक्काच बसतो. सर्वजण उठून उभे राहतात. तर कविता म्हणते की मृण्मयी पडली आणि सर्वजण तिकडे जायला निघतात. तर सर्वेश्वर त्यांना म्हणतो की मी येतो बघून, तुम्ही तोपर्यंत येथे थांबा. आणि सर्वेश्वर आतमध्ये येतो तर कबीर आणि उमेर सुद्धा धावत येतात. तर मृण्मयी जोरजोराने ओरडत असते आणि रडत सुद्धा. आणि कबीर हे बघ माझा पाय. तर कबीर म्हणतो की काय झाले? तर मृण्मयी ही कबीरकडे बघून रडू लागते. तर कबीर मृण्मयीला काही उत्तर देत नाही आणि न पाहिल्याचे तिच्याकडे नाटक करतो, कारण त्याला सुद्धा मृण्मयीचा राग असतो. तर हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये माया ही धावत मृण्मयीकडे येते आणि तू अशी कशी पडली, लागले का तुला असे विचारत असते. तेव्हा अविनाश सर मृण्मयीला विचारतात की तुला आजचा हा प्रयोग करण्यासाठी जमेल का? तेव्हा मृण्मयी म्हणते की खूप दुखते. तर कबीर विचारतो की शो कॅन्सल करावा लागेल का? तेव्हा अविनाश सर म्हणतात की don't worry Kabir, show cancel होणार नाही. तेव्हा कबीर म्हणतो की अहो सर, पण मृण्मयीला चालता सुद्धा येत नाही. तेव्हा अविनाश सर म्हणतात की मृण्मयीच्या ऐवजी या शोमध्ये गुंजा उभी राहील, या प्रकरणामध्ये फक्त आपल्याला गुंजाच वाचू शकते. तर मृण्मयी आणि मायाला तर धक्काच बसतो. आणि तर इकडे रूममध्ये गुंजा आपले आसरू पुसत असते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.